नमस्कार, Teach with Shanavi तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुमचं मूल जर स्लो रायटिंग करत असेल, त्याला रायटिंग करायला वेळ लागत असेल किंवा ब्लॅकबोर्डवरचे अक्षरं कॉपी करून होत नसतील तर तुम्ही काय केलं पाहिजे, त्यावर काय उपाय तुम्ही करू शकता ते आपण पाहणार आहोत. तर उपाय पाहण्याआधी आपल्याला हे पाहणं महत्त्वाचं आहे की नक्की प्रॉब्लेम काय असू शकतो, मुलं स्लो रायटिंग का करत असतील. तर उपायांच्या आधी आपल्याला हे माहिती असणं गरजेचं आहे की मुलं स्लो रायटिंग करण्याची कारणं काय काय आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिलं कारण आहे की त्यांच्या हाताचे स्नायू जे आहेत ते डेव्हलप झालेले नसतात. बऱ्याचदा बऱ्याच लहान मुलांच्या हातांचे स्नायू डेव्हलप झालेले नसतात, त्यामुळे त्यांच्या हातांच्या मुवमेंट ह्या प्रॉपरली होत नाहीत. तर ते हाताच्या स्नायू डेव्हलप होण्यासाठी त्यांच्याकडून वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करून घ्यायच्या आहेत की ज्यामुळे त्यांच्या हाताची हालचाल जास्तीत जास्त वाढेल. तुम्ही घरीसुद्धा काही ॲक्टिव्हिटी करून घेऊ शकता, जसं की काही शेप्स आखून देणं, मुलांना ते शेप्स कात्रीने कापायला लावणं, कात्रीने पेपर कापायला लावणं, या प्रकारच्या छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटी किंवा चिमटे, कपड्याचे चिमटे उघडझाक उघडझाक करायला लावणं, अशा प्रकारच्या छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटी तुम्ही करून घेऊ शकता. त्यामुळे काय होणार आहे की त्यांच्या हाताच्या मुवमेंट वाढणार आहेत आणि हाताला फास्ट ॲक्टिव्हिटी करण्याची सवय लागणार आहे. तर ही होती पहिली स्टेप. त्यानंतर दुसरी स्टेप आहे की ज्यावेळी तुम्ही त्यांना लिहायला देता त्यावेळी कदाचित त्यांना लिहायला दिलेला सरफेस योग्य नाही. सरफेस म्हणजे काय, तर खाली जो तुम्ही काही बॅकग्राऊंड त्यांना देताय खाली लिहायला, टेबल असेल किंवा काय, तर तो नेहमी प्लेन असला पाहिजे. मुलांना अभ्यास करायला देताना नेहमी प्लेन सरफेसवर, म्हणजे प्लेन टेबल असेल किंवा काहीही रायटिंग पॅड असेल तर ते सगळं व्यवस्थित प्लेन असावं. त्यांची बसण्याची जागा व्यवस्थित असावी, पोझिशन व्यवस्थित असावी, ज्यामुळे त्यांना हात मांडायला किंवा त्यांची पाठ वगैरे दुखू नये या पद्धतीने काळजी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे मुलांना प्रॉपर पेन्सिल जर पकडता येत नसेल त्यामुळे सुद्धा मुलांचं स्पीड कमी होतं. तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता की मुलांना राऊंड शेपची पेन्सिल न आणून देता ट्रायंग्युलर शेपची पेन्सिल आणून द्यायची, ज्यामुळे मुलांना ती पेन्सिल पकडता येते. ट्रायंग्युलर म्हणजे कशी त्रिकोणी असा शेप असतो तशी पेन्सिल आणून देणे, किंवा मग मुलांना ग्रिपर वापरायला सांगायचं आहे पेन्सिलसोबत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांना ABCD येते की नाही प्रॉपरली A to Zपर्यंत हे तुम्ही पाहायचं आहे. कारण बऱ्याचदा काय होतं की मुलांना अक्षरच आठवत नाही, त्यामुळे मुलं रायटिंग फास्ट करू शकत नाहीत. A to Zपर्यंत मुलांना प्रॉपर ABCD जमली पाहिजे, जेणेकरून समजा टीचरने एखादा शब्द बोलला ॲपल, तर मुलांना A P हे आठवलं पाहिजे, तरच मुलं ते फास्ट फास्ट लिहू शकतात. नाहीतर मुलांना जर A कसा लिहायचा हे आठवायला वेळ गेलं, B कसा लिहायचा हे आठवायला वेळ जात असेल तर मुलांना फास्ट रायटिंग जमणार नाही.
मुलांना समजा सांगितलं की कॅट शब्द लिही, तर मुलांना सी कसा लिहायचा आहे, ए कसा लिहायचा आहे, टी कसा लिहायचा आहे हे आठवत जर नसेल तर मुलांना नक्कीच रायटिंग करायला वेळ लागतो. त्यामुळे काय करायचं आहे तुम्ही की डेली मुलांकडून ABCD लिहायची प्रॅक्टिस एकदा करून घ्यायची आहे. डेली एकही दिवस मिस करायचा नाही आहे. डेली तुम्ही मुलांकडून A B C D असं तुम्ही झेडपर्यंत लिहून घ्यायचं आहे कंपल्सरी, जेणेकरून मुलांच्या ही अक्षरं प्रॉपर लक्षात राहतील. त्यांना कॅपिटल लेटर्स असतील तर कॅपिटल, स्मॉल असतील तर स्मॉल आणि कर्सिव्ह असतील तर कर्सिव्ह, या पद्धतीने त्यांचं सगळं ABCD तुम्ही A to झेडपर्यंत डेली लिहायची प्रॅक्टिस घ्यायची आहे. आणि त्यांना मधून अधून तुम्ही मधले आदले अक्षरं द्यायचे आहेत, जसं की F दिला, H दिला, तर हे अक्षरं त्यांना ओळखायला सांगायचे आहेत, म्हणजे तुमच्या लक्षात यायला मदत होईल की त्यांना ABCD proper जमत आहे की नाही. त्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे तुम्ही मुलांकडून जर तुमची मुलं मोठी असतील तर तुम्ही मुलांना कर्सिव्ह रायटिंगची सुद्धा प्रॅक्टिस करून घेऊ शकता. कर्सिव्ह रायटिंगमुळे काय होतं की आपली जी रेग्युलर ABCD आहे स्मॉल लेटर्स किंवा कॅपिटल लेटर्स, त्यापेक्षा कर्सिव्ह रायटिंगमुळे स्पीड वाढायला मदत होते. म्हणून कर्सिव्ह रायटिंग जर तुमच्या मुलांना असेल, वर्ग जर मोठा असेल तर मुलांकडून तुम्ही कर्सिव्ह रायटिंग करून घ्यायची आहे प्रॅक्टिस आणि त्याच्यामध्येच लिहायला मुलांना शिकवायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे मुलांकडून काही पॅटर्न्स ड्रॉ करून घ्यायचे आहेत. मुलांकडून या पद्धतीने काही पॅटर्न तुम्ही ड्रॉ करून घ्यायचे आहेत जोपर्यंत मुलांचं स्पीड वाढत नाही. तरी असे पॅटर्न मुलांना तुम्ही द्यायचे किंवा डॉट डॉटमध्ये सुद्धा असे तुम्ही देऊ शकता आणि ते मुलांकडून ड्रॉ करून घ्यायचे आहेत, ज्यामुळे काय होणार आहे की मुलांचे हाताच्या मुवमेंट वाढणार आहेत आणि हात वळायला मदत होणार आहे. याशिवाय तुम्ही एक प्रॉपर बॉक्स असा काढून घ्यायचा आहे आणि ज्यामध्ये कमी जास्त अंतर ठेवायचं आहे आणि मुलांना यामध्ये सुद्धा फास्ट फास्ट जितक्या फास्ट ते लाईन मारू शकतात तितक्या फास्ट ते लाईन त्यांना ओढायला सांगायचे आहे. तर यामुळे काय होणार आहे की मुलांची लाईनमध्ये प्रॉपर लाईनमध्ये आणि तितक्याच फास्ट स्पीडसुद्धा वाढायला मदत होणार आहे आणि प्रॉपर लाईनमध्ये ABCD किंवा अक्षरं लिहिण्याची प्रॅक्टिस होणार आहे. तर यासाठी तुम्ही टाईमसुद्धा लावू शकता. आता तुम्ही यामध्ये बघू शकता की काही लाईन बारीक आहेत, काही मोठ्या आहेत. तर या पद्धतीने मुलांची प्रॅक्टिस घेतल्यामुळे काय होणार आहे की मुलांचं स्पीड वाढायला मदत होणार आहे. जितक्या फास्ट ते लाईन मारू शकतात यात हे कंप्लीट करू शकतात तितक्या फास्ट हे करून घ्यायचं आहे. आणि त्यांना हे पण सांगायचं आहे की ही लाईन खालच्या लाईनमध्ये गेली नाही पाहिजे, त्यामुळे त्यांचं रायटिंग प्रॉपर व्हायलासुद्धा मदत होणार आहे. आणखीन एक गोष्ट म्हणजे तुम्ही जर मुलांचं स्पीड वाढवण्याकडे लक्ष देणार असाल तर त्यांच्या काही मिस्टेक थोडे दिवस सोडून द्यायचे आहेत, कारण तुम्ही जर मिस्टेकसुद्धा पाहत राहील तर मग स्पीड वाढणार नाही. आत्ता तुम्हाला जर फक्त स्पीड वाढवणं गरजेचं वाटत असेल तर तुम्ही काय करायचं आहे की थोडे दिवस त्याच्या काही बारीक सारीक मिस्टेक सोडून द्यायच्या आहेत.
याशिवाय तुम्ही काय करायचं आहे की मुलांची दररोज 10 मिनिट रायटिंग करण्याची प्रॅक्टिस घ्यायची आहे आणि त्यासोबत मुलांसोबत तुम्ही कॉम्पिटिशन लावलं तरीही छान. म्हणजे कसं दोन मुलं असतील तर तुम्ही म्हणू शकता की पाहूयात कुणाचा आधी होतं आणि ज्याचा आधी होईल त्याला काहीतरी बक्षीस मिळेल किंवा चॉकलेट मिळेल या पद्धतीने. तर यामुळे काय होतं की मुलांना कॉम्पिटिशनसुद्धा खूप आवडतं. मुलं कॉम्पिटिशनमध्ये म्हणजे आपण आधी करूयात यामुळे सुद्धा मुलांचं स्पीड वाढायला मदत होते. पण डेली त्यांची प्रॅक्टिस घेणं गरजेचं आहे. तुम्ही असं नाही करू शकत की एक दिवस घेतली पुन्हा 2 दिवस घेतली नाही, तर त्यामुळे सुद्धा स्पीडवर त्याचा इम्पॅक्ट दिसतो. म्हणून तुम्ही डेली 10 मिनिट प्रॅक्टिस घ्यायची आहे. आता जर मुलांना बोर्डवरचं कॉपी करायला वेळ लागत असेल तर तुम्ही काय करू शकता, तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला आधी जाणून घ्यायचं आहे की तुमचं मूल कुठे बसतं आहे क्लासमध्ये आणि टीचर कुठे उभ्या राहतात. कदाचित असं सुद्धा होऊ शकतं की मुलाला टीचर उभ्या राहत आडव्या उभ्या येत असल्यामुळे सुद्धा मुलाला रायटिंग करायला दिसत नाही, असंही होऊ शकतं. हा जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मुलाची जागा बदलायला सांगू शकता. त्याशिवाय जर आणखीन एक गोष्ट म्हणजे की ज्यावेळी टीचर काही लिहित असतात त्यावेळी मुलं त्यांच्या फ्रेंडसोबत गप्पा वगैरे मारत असतात, तर मुलं असं काही करतात का हे सुद्धा तुम्ही माहिती करून घ्यायचं आहे. आता हे तुम्हाला मुलांकडूनच समजेल. तर मुलं जर असं काही करत असतील तर मुलांना हे व्यवस्थित सांगायचं आहे की ज्यावेळी टीचर रायटिंग करणार आहेत किंवा काही सांगणार आहेत त्यावेळी तुम्ही अशा गोष्टी करायच्या नाहीत की फ्रेंडसोबत गप्पा मारणं किंवा पेन्सिल छिलत बसणं, पेन्सिलला टोक असलं पाहिजे मुलांच्या, हे सुद्धा तुम्ही छोटीशी गोष्ट आहे पण ही तुम्ही लक्ष देऊन करायची आहे. ज्यामुळे काय होणार आहे, नाहीतर बऱ्याचदा काय होतं की टीचरवरती बोर्डवर लिहित असतात, इकडे मुलगा पेन्सिलचं टोकच करत राहतो आणि मग यातच वेळ निघून जातो, मग वेळ राहून जातो आणि मग लिहायचं रायटिंग करायचं राहून जातं. टीचरही काही वर्गात आल्या आल्या असं कंटिन्युअसली रायटिंग करून देत नाहीत, जास्तीत जास्त त्या 10 मिनिट रायटिंग करत असतात बोर्डवर. तर त्यावेळी असं तुम्हाला हा प्रॉब्लेम जाणून घेणं गरजेचं आहे आणि इतर वेळी तुम्ही मुलांची घरी या पद्धतीने प्रॅक्टिस घेऊ शकता. तर हा होता आजचा व्हिडिओ की मुलांचं रायटिंगचं स्पीड कसं वाढवू शकता आणि प्रॉब्लेम्स काय असू शकतात आणि त्यावर तुम्ही सोल्युशन म्हणून काय करू शकता. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.